जेव्हा माणसाला वाटतं की आता सर्व काही संपलं आहे, तेव्हा श्रीकृष्ण सांगतात, अर्जुना, हेही जाईल. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाचा शेवट असतो. अंधार कितीही दाट असला तर सूर्योदय निश्चित असतो. तू आज ज्या वेदनेत आहेस ती तुझ्या शक्तीची परीक्षा आहे, तुझ्या अंताची नाही. श्रीकृष्ण म्हणतात, तू फक्त कर्म कर, परिणाम माझ्यावर सोड. अनेकदा आपण अपयश, नात्याचे तुटणे किंवा स्वप्नांचा भंग यांना जीवनाचा अंत समजतो, पण प्रत्यक्षात ती नव्या सुरुवातीची दारे असतात. जे तुटतं ते तुला कमकुवत करण्यासाठी नाही, तर तुला योग्य मार्गावर आणण्यासाठी तुटतं. जेव्हा मन थकून जातं तेव्हा आठव, तुझ्या आत अपार सामर्थ्य आहे. तू देह नाहीस, तू आत्मा आहेस आणि आत्म्याला कधीही पराभव नसतो. आज जर अश्रू आहेत तर उद्या त्याच डोळ्यात आत्मविश्वास चमकेल. श्रीकृष्ण म्हणतात, भीती सोड, शरण ये. शरण जाणं म्हणजे पळ काढणे नव्हे, तर स्वतःवर आणि ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवणे. जेव्हा सर्व संपल्यासारखं वाटतं तेव्हाच ईश्वर तुझ्या जीवनात सर्वात मोठं कार्य सुरू करत असतो. धीर धर, चालत राहा, कारण तुझी कथा इथेच संपत नाही.